सर, जब वो वहाँ आपके आते हैं तो उनकी सुरक्षा का दायित्व भी शायद आपका ही बनता होगा.
एक भी वाटर पार्क में कभी देखे क्या क्या कुछ गड़बड़ हुई है करके कि इतने वाटर पार्क यहाँ पर?
सर, 2 महिन्याआधी द्वारका वॉटर पार्कमध्ये एका कुटुंबावर हल्ला झाला होता.
हाँ. हां.
त्याची रियालिटी काय आहे आणि प्रोटेक्शन काय, खूप मोठा मुद्दा आहे सर.
नाही, पहा, द्वारका वॉटर पार्कचे मालक स्वतः इथं बसलेले आहेत. जी सत्य परिस्थिती तेच तुम्हाला सांगतील. बताओ भैया.
नाही, चौकसे साहेब, पहिले एक माझा प्रश्न आजच्या पत्रपरिषदेसंबंधित घ्या की आता जे तुम्ही जे म्हणताय की टुरिझम विदर्भामध्ये किंवा नागपूरमध्ये नाही आहे, तर तुमच्या मते सरकारने काय काय करायला पाहिजे जेणेकरून नागपुरात किंवा जे आसपासचे जे एरियात आहे तिथे टुरिझम वाढेल? जीएसटीचा एक मुद्दा झाला फक्त, याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या काय सजेशन आहे किंवा काय मागण्या आहे सरकारकडे?
नाही नाही, टुरिझमसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे इन्फ्रास्ट्रक्चर. मी आज अमेरिकेला होतो, मागच्या महिन्यात 20 दिवस अमेरिकेला होतो. 20 दिवसात काय बघितलं, तिथं प्रोजेक्ट नाही पण इन्फ्रास्ट्रक्चर इतक्या हाय लेवलचे आहेत. नायगरा फॉलला आम्ही जेव्हा गेलो, आपल्या इथं तोताडोला आहे, तोताडोला जेव्हा कुठं गेट उघडे होतात तर आपल्या इथं तिथं लिहिलेलं आहे फोटो काढण्याला मनाई आहे, सगळे गार्ड बसतात, कुणाला जाऊ देत नाही. नायगरा फॉल दाखवण्यासाठी त्यांनी बोटमध्ये अगोदर बसवला आम्हाला, म्हणजे आमच्या खिशातून बोटीचे पैसे घेतले. त्याच्यानंतर एकाने सांगितलं हेलिकॉप्टरनी सगळं पाहता येते म्हणे, हेलिकॉप्टरचे पैसे घेतले. त्याच्यानंतर म्हणे 20 सीटर छोटे प्लेन आहे त्यातूनही पाहता येते, 20 सीटर प्लेनचे पैसे घेतले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणे आता तुम्ही पायी जिथून पाणी पडत आहे तिथपर्यंत तुम्ही पायी जाऊ शकता. म्हणजे त्यांनी आर्टिफिशियल असे शिड्या बनवल्या आहेत, त्यांनी तिथपर्यंत गेलं. म्हणजे एकाच जागेचे 4 वेळा की, आणि तिथून हजारो जे टुरिस्ट येतात आणि ते सगळे पैसे डॉलरमध्ये घेतात, तर त्याच्यामुळे अमाप पैसा भेटतो.
आणि नागपूर किंवा विदर्भासाठी सांगा ना काय करायला पाहिजे.
आपल्या इथं ताडोबा जसा आहे, आज ताडोबाला तुम्ही बिलकुल हमखास वाघ दिसतोय, पण आपल्या इथं ताडोब्याची काय हाल आहे? कारण की मी स्वतः एक मिटिंग जेव्हा केली होती वनमंत्री असताना, मी म्हटलं साहेब तुम्हाला जेव्हा बाहेरून लोक येतात आणि जेव्हा ताडोब्याला जातात तर सकाळी जाताना त्यांना डब्बा घेऊन लोक असे बाहेर बसलेले दिसतात. म्हटलं यांनी काय इम्प्रेशन काय पडतो? तर म्हणे याच्यावर काय करायचं? म्हटलं काही करायचं नाही, फक्त 100 मीटरचं बायपास करून द्या त्या गावात, म्हणजे त्या गावात जाणारच नाही, बायपास ते निघून जातात. पेंच जसं सर म्हणतात, पेंचला फक्त 7-8 रिसॉर्ट आहे, पण पेंच टुरियाला 70 रिसॉर्ट आहे. आता 70 आणि 70 रिसॉर्टमध्ये 20 रिसॉर्ट हे आपल्या नागपूरवाल्यांचे आहेत.
म्हणजे नागपूरवाले पैसे पुऱ्याला टाकत आहेत, नागपूरवाले पैसे शिलारीला टाकत नाही. का नाही? तेच बेसिक हे. आणि मग आपले सगळे कायदे, प्रत्येक ह्यात प्रत्येक डिपार्टमेंट हा एकमताने नाहीच आहे. फॉरेस्टवाला म्हणतो बफर सफारीमध्ये हे नाही करायला पाहिजे, दुसरा डिपार्टमेंट म्हणतो, तिसरा इरिगेशनवाला म्हणतो तिथं जाता येत नाही. आता पेंचला जर तुम्ही गेला असेल तर तोतलाडोह डॅम जो आहे आपला आणि पूर्ण टार रोड आहे, त्याच्यासाठी मी 10 वर्षापासून प्रयत्न करत आहोत की बाबा पावसाळ्यात त्या रोडनी तोतलाडोच्या डॅमपर्यंत जाऊ द्या आणि डॅमपासून परत येऊ द्या. It's a monsoon safari. त्या मान्सून सफारीने करोडो रुपये सरकारला भेटू शकतात, पण पाटबंधारे विभाग आणि फॉरेस्ट दोघांचे एकमतच नाही आहे. पाटबंधारे म्हणतात आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही, फॉरेस्टवाले म्हणतात आम्हाला आमचं फॉरेस्ट आहे, आम्हाला ऑब्जेक्शन आहे. ते हे म्हणजे कुठून तरी ह्या सगळ्यांना घेऊन वन सिंगल विंडो किंवा असं एक हां.
माझा अजून एक प्रश्न आहे जो सगळ्या अम्युजमेंट पार्कवाल्यांना येतो. इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरचं ऑफिस जे आहे मुंबईला आहे आणि प्रत्येक तुमच्या ती जी काही राईड असते त्याला तुम्हाला लायसन्स लागतं इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरचं. पण मुंबईला ऑफिस असल्यामुळे आणि नागपूरला ऑफिस नसल्यामुळे बरेच वेळा प्रत्येक राईडचा लायसन्स घ्यायला खूप जास्ती त्रास होतो नागपूरच्या आणि विदर्भातल्या लोकांना. काय तुमचं काय म्हणणं आहे?
लाइसेंस कोई भी राइड के लिए नहीं लगता है, उसका फिटनेस सर्टिफिकेट लगता है. वो फिटनेस सर्टिफिकेट हर पार्क में हर राइड का अवेलेबल रहता है, तो उसका फिटनेस सर्टिफिकेट रहता है. पार्क का इंश्योरेंस करना जरूरी है, वो करते हैं. और यहाँ कोई परमिशन की कोई जरूरत नहीं. अम्यूजमेंट पार्क, हमको अम्यूजमेंट पार्क चालू करने की परमिशन लेना पड़ता है, जो कलेक्टर से हमको मिल जाती है. हमको उसके लिए कोई बम्बई जाने की अभी तक तो कोई आवश्यकता नहीं पड़ी और न ही कोई वाटर पार्क वालों ने कोई राइट की बम्बई से कोई परमिशन लिया. सभी ने अम्यूजमेंट पार्क की परमिशन लिया है कलेक्टर से. ज़मीन का यूज चेंज करके अम्यूजमेंट पार्क किया है उसको, और बाकी जो भी है MPCB, CGW, सभी परमिशन यहीं मिल जाती है उन लोगों को. उसके लिए कोई।